जन्मभूमी जुन्नर तालुक्यात आपण आहोत आणि आपल्याला माहीत आहे की या परिसरामध्ये बिबट्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि कालच रात्री एक घटना, दुर्दैवी घटना घडली. त्याच्यामध्ये सिद्धार्थ प्रवीण केदार हा 6 ते 7 वर्षाचा बालक बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलाय. या भागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कशा प्रकारे हा हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर काय उपाययोजना केली आहे. साहेब, काय सांगाल?
काल संध्याकाळी 7 ते 7:30च्या आसपास सिद्धार्थ आपल्या घरासमोर अभ्यास करत बसला होता. त्याच वेळेस बिबट्याने झडप घालून त्याला मृत केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जेव्हा त्यांनी शोधाशोध केली आणि जेव्हा बॉडी सापडली त्या टायमिंगला आम्हाला कळवलं. त्या टायमिंगला आम्ही येऊन तत्काळ बॉडी वगैरे सगळं तपासणी केली, चेक केलं आणि त्याच्यानंतर आपण पुढील प्रोसेससाठी पाठवलेलं आहे. त्यानंतर आपण लगेच 1 तासाच्या किंवा 1.5 तासाच्या अंतराने आपण त्याच ठिकाणी 5 पिंजरे लावले होते बिबट्याला पकडण्यासाठी. पण काल थोडा एक 2-2:30 वाजेपर्यंत लोकांची वर्दळ असल्यामुळे आपल्याला काल बिबट्या ट्रॅप झालेला नाही. तरी पण आज आपण 10 पिंजरे ह्या परिसरात लावलेले आहे. प्लस सोबतच आपण त्यासाठी 5 ट्रॅप कॅमेरे लावले आहे आणि सोबत अजून ड्रोन मार्फत आपण सर्वेलन्स करत आहे का कुठं बिबट्याची मुवमेंट आहे का.
ही घटना घडल्यानंतर ग्रामस्थ चिडलेले आहेत किंवा त्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. नेमकं त्यांना शांत कसं कराल तुम्ही? काय आव्हान त्यांच्यासाठी?
भावना हे बघा, घटनाच तशी आहे, त्याच्यामुळं भावना तीव्र असणं साहजिकच आहे. तरी पण मी सर्वांना एक आव्हान करतो की हा बिबट पकडूस तर आपण थोडं शांतता घ्यावी किंवा त्या भागात आपण जास्त मुवमेंट रिस्ट्रिक्ट करू आपण आणि मुवमेंट रिस्ट्रिक्ट झाली तर बिबट्या आपल्याला ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये ट्रॅप होईल.
बाजूलाच असलेल्या बदगी बेलापूर जे की आपल्या शेजारच्या तालुक्यात आहे, परंतु अंतर जवळ आहे. त्याच्यानंतर कोतुळला प्रकार झाला, पारनेर तालुक्यात झालं, चिंचोली जे आपल्याच तालुक्यात आहे तिथेही एका वन्य प्राणी सदृश प्राण्याने एका महिलेवर हल्ला करून तिचे मृत्युमुखी पडला. एवढ्यात ह्या महिनाभरात साधारण 3 ते 4 घटना या मानव बिबट हल्ल्यात मानव जाण्याच्या घडलेल्या आहेत. नेमक्या काय उपाययोजना केल्या पाहिजेत, लोकांनी कसं सतर्क करायला पाहिजे?
हे बघा, आपल्याकडं दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढतच चालली. फक्त जुन्नरमध्येच नाही, अहमदनगर भागात देखील, नाशिक भागात देखील बिबट्यांची संख्या वाढत आहे आणि हल्ले देखील वाढत आहे. आता आपलं जून जुलैमध्ये जो काही पाऊस पडतो आणि त्याच्यामुळं आपण जे काही गवताची हाईट आता सध्या आलेली आहे आणि घराच्या आसपास जे गवत वाढून बिबट लपन क्षेत्र जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे घरापाशी येण्याचे चान्सेस किंवा घटना वारंवार घडत आहे किंवा बिबट दिसण्याचं. तसंच आता पुढील हंगामात आपल्याला ऊसतोड चालू होईल, तर त्यावेळेससुद्धा बिबट्याची मुवमेंट थोडी अजून तीव्र होणार आहे. तर त्यासाठी पण आपण सगळ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. वन विभागाच्या माध्यमातून आता आपली उपाययोजना वारंवार चालूच आहे. तसंच आपल्याला जे जे आपल्याकडं पोल्ट्री फार्म भरपूर प्रमाणात आहे, तर पोल्ट्री फार्मच्या आसपास जे काही इंडिव्हिज्युअल घरं आहे आणि जे एकदम सेन्सिटिव्ह आहे, हॉटस्पॉट आहे, आपण त्या ठिकाणी लवकर आपण सोलर फेन्सिंग देणार आहे. आणि प्लस जे जे आपण बाकीचे काही घरं आयडेंटिफाय केलेले आहे त्यांना पण आपण सौर कुंपण करणार आहे की जेणेकरून भविष्यात अशा घटना होणार नाही वारंवार.
नक्कीच भयभीत झालेला हा परिसर आणि या जुन्नरच्या या परिसरामध्ये बिबट्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावर वास्तव्य आहे. वन विभागासमोर हे मोठं आव्हान आहे. राज्यस्तरावर नव्हे तर केंद्र स्तरावर या बाबतीत कायदे गंभीर झाले पाहिजेत अशीच भावना इथल्या माणसांची आहे. त्यानुसार बिबट्यांचं नसबंदी व्हावी हाही मध्यंतरी येथील खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेत हा विषय मांडला होता. परंतु हा काही ठोस निर्णय होईल की नाही हा येणारा काळच ठरवणार आहे. परंतु सध्या तरी जुन्नर तालुक्यात आणि या परिसरामध्ये बिबट्याच्या या वावरामुळे किंवा बिबट्याच्या सातत्याच्या हल्ल्यामुळे इथला ग्रामस्थ, इथला शेतकरी हा पुरता घाबरलेला आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, कुमशेत.